नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाईकवाल्यांना म्हणजे का कळत नाही की आपण टू व्हीलर आहे, राईटला लेफ्टला चालवताना का बघत नाहीत ती लोक? ट्रॅफिक असो किंवा खाली रोड असो द्या, हायवे असो, म्हणजे तुम्ही गाडी चालवताना तुम्हाला थोडीशी कल्पना पाहिजे की राईटला लेफ्टला घेताना तुम्ही का बघत नाही. साईड ग्लास असेल किंवा नसेल, पण कमीत कमी अंदाज तरी घेऊ शकता. आता याच साहेबाचं बघा, साहेब चालले सरळ व्यवस्थित, जसं त्यांना समोर ट्रक दिसला ना आव देखा ना ताव, सरळ राईटला. बरं विचार करा, थोडक्यात ते वाचले. अजून थोडस पुढे जर तो जर धक्का लागला असता त्या गाडीचा, सरळ त्या ट्रकच्या टायर खाली. ट्रकवाल्याची काही चुकी नसते या ठिकाणी, तो निघून गेला असता. कारवाल्यानी तो त्याच्या लाईन मध्ये आहे, तुम्ही सडनली त्याच्या समोर आला, तो त्याच्या बरोबर स्पीडला होता, तो गेला निघून. चुकी तुमची आहे, तुम्हाला बघणं गरजेचं आहे. इथे दुसऱ्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण आपली ड्रायव्हिंग सुधारली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.